नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. वेगवेगळे व्हिडिओ मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देत असतो. भाषणकला शिकणाऱ्यांसाठी, पॉझिटिव्ह विचार करणाऱ्यांसाठी माझे व्हिडिओ तुम्ही सर्वजण पाहतच आहात. पण नक्कीच व्हिडिओला कमेंट करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा. आजची एक नवीन माहिती तुम्हाला माझ्या सर्व यूट्यूबच्या सबस्क्रायबरला देतोय की माझं नगरमध्ये हॉटेल संदीपच्या समोर नवीन ऑफिस झालेलं आहे आणि नगरच्या लोकांसाठी ते आता जवळ आहे. बीडला, नगरला, पुण्याला, मुंबईला, नाशिक आणि कोल्हापूर एवढ्या ठिकाणी मी आता बॅच घेणार आहे आणि म्हणून त्या त्या परिसरातल्या लोकांनी नक्कीच याचा फायदा घेतला पाहिजे. आणि 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण जे प्रत्येक महिन्याला होत असतं, पण जुलैमधली तारीख आहे 26, 27, 28, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, म्हणजे सुट्ट्याचे दिवस बघून हे प्रत्येक महिन्याला प्रशिक्षण घेतलं जातं. अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं जे पुस्तक आहे हे पुस्तक सुद्धा तुम्ही घरबसल्या मागवू शकता. याची किंमत प्रत्येक वर्षी वाढत जाते. यावर्षी सध्याची किंमत त्याची कुरिअर चार्ज सहित 570 रुपये आहे सध्याची किंमत. पुस्तक पण खूप छान आलेलं आहे, मोठं झालेलं आहे पुस्तक आता पहिल्यापेक्षा. या पुस्तकामध्ये सर्व प्रकारची भाषणं तयार आहेत, आहे ते रेडीमेड. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, दशक्रिया विधी, अंत्यविधीचं भाषण, वाढदिवसाचं भाषण, लग्न सोहळ्यातल्या शुभेच्छा, पद स्वीकारताना, सत्कार स्वीकारताना सगळे भाषणं याच्यामध्ये रेडी आहेत. हे पुस्तक घरबसल्या मागवायचं असेल अथवा माझ्या भाषणकला प्रशिक्षणात सहभाग नोंदवायचा असेल, तुमची निवासी प्रशिक्षणाची बुकिंग करायची असेल तर 9890622844, अर्थातच खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरला संपर्क साधा. आणि हो, तुम्हाला सर्वांना एक विनंती, एक आवाहन की माझं जे भाषणकला शिकवणारं चॅनल आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी मुद्दाम कमेंट करायचे आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये टाकायचं आहे आणि तुम्हाला काय बदल करावासा वाटतो हे सुद्धा तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकायचं आहे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा एक नम्र विनंती, नम्र आवाहन आहे की व्हिडिओची लिंक तुम्ही सर्वांपर्यंत शेअर करत चला, बाकीच्या लोकांना सांगत चला. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. मित्रांनो, अनेक दिवसापासून मी लोकांना भाषण कलेसंदर्भात व्हिडिओ टाकतोय. एवढे व्हिडिओ कुठलेही भाषण कला शिकवणारे ट्रेनर टाकू शकत नाहीत. मी अगदी तळमळीनं भाषण कसं करावं हे शिकवतो आहे आणि म्हणून तुमच्या कमेंट मला फार बळ देतात. तुम्ही शेअर करणे, कमेंट करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. येणारं 26-27चं प्रशिक्षण करा अथवा कुठल्याही महिन्यातली बुकिंग करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.